एफआरपी न देणाऱ्या साखर कारखान्यांकडील साखर जप्त करण्याचे आदेश साखर आयुक्तांनी दिलेत. या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली. दरम्यान याच मागणीसाठी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखल्यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. आज जिल्ह्यातील कारखानदारांनीही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन साखर जप्तीच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर उद्यापासून साखर कारखाने बंद ठेवू असा इशारा दिलाय.
यावर्षीच्या हंगामात एक रकमी एफआरपी न दिल्यामुळं कोल्हापूर विभागातील 12 कारखान्यांची साखर जप्त करण्याचे आदेश साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी कोल्हापूर आणि सांगली जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांची भेट घेतली. स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील यांनी शेतकऱ्यांना कुणी वालीच नसल्याची भावना व्यक्त केली. जिल्हाधिकारी कारवाई करायला हतबल असतील तर आम्ही स्वतः जाऊन कारखान्यांना टाळं ठोकून साखर जप्त करू असा इशारा अनिल मादनाईक यांनी दिला. सागर शंभू शेठे यांनी एफआरपीसाठी रस्त्यावर उतरू असं सांगितलं. जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांनी साखर आयुक्तांचा आदेश अद्याप आपल्याला मिळाला नसून आदेश मिळताच तात्काळ संबंधित कारखान्यांना नोटीस बजावू असं आश्वासन दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या या उत्तरावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणखी आक्रमक झाले. साखर आयुक्तांनी बुधवारीच आदेश काढला असताना तो जिल्हाधिकाऱ्यांना का मिळाला नाही असा सवाल उपस्थित करत याचा जाब विचारण्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयाकडे धाव घेतली. कार्यकर्त्यांनी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केल्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनलं. पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखल्यानंतर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयात साखर आयुक्तांचा आदेश मिळाल्याचं सांगण्यात आल्यानंतर कार्यकर्ते पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात आले. त्यांनी निवासी उपजिल्हाधिकारी संजय शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर साखर आयुक्तांचे आदेश आज दुपारीच मिळाल्याचं कार्यकर्त्यांना सांगितलं. यावर येत्या 8 दिवसांमध्ये साखर जप्तीची कारवाई झाली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
ना सरकार आमच्या पाठीशी आहे, ना अधिकारी आमच्या पाठीशी आहेत आणि शेतकरी मात्र आज उपाशी आहे. त्याच्या घरामध्ये ना अन्न नाही, ना त्याच्या शेतीला घालायला खत नाही, काही नाही. त्याच्या मुलांची फी भरायला सुद्धा त्या शेतकऱ्यांच्याकडं पैसे नसताना सगळे अधिकारी इतके असंवेदनशील का बनलेले आहेत हा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडला आहे. 8 दिवसाच्या आत RRCची कारवाई करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्यांच्या FRPचे पैसे जमा करतो असा कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी आम्हाला विश्वास दिलेला आहे. जर त्यांनी 8 दिवसामध्ये ही कारवाई जर पूर्ण नाही केली तर 9व्या दिवशी कलेक्टर ऑफिसवरती विराट संख्येने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मावळे येतील आणि आपला हक्क हिसकावून घेतील.
साखर आयुक्तांच्या आदेशानंतर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. बाजारात साखरेला भाव नाही, त्यामुळं एक रकमी एफआरपी देणं शक्य नसल्यामुळं उद्यापासून साखर कारखाने बंद ठेवू अशी भूमिका कारखानदारांनी मांडली आहे. जिल्ह्याच्या साखर उद्योगात निर्माण झालेला हा अभूतपूर्व पेच सोडवण्यासाठी सरकार आता काय भूमिका घेणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलंय.